ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता इकडे अर्जुनने खूप मोठं प्लॅनिंग केलेलं असतं प्रियाला आपल्या ट्रॅपमध्ये ओढण्यासाठी. प्रियाला ट्रॅपमध्ये ओढण्यासाठी जे प्लॅनिंग केलेलं असतं त्या प्लॅनिंगमध्ये आता अर्जुन आणि चैतन्य दोघंजण प्रियावरती पाळत ठेवून असतात. कारण या सगळ्यामध्ये प्रिया आता जे काही नाटक करत असते ते सगळं नाटक समोर येणार असतं. त्याच वेळेला या सगळ्यामध्ये साक्षी प्रियाला कॉल करते. प्रियाला कॉल करून ती सांगते, हे बघ मी तर सुटलेली आहे इकडून, म्हणजे जवळजवळ मधुभाऊ पूर्णपणे अडकतील. नवीन आता कोणताही ड्रामा मला नको आहे, कारण ती प्रतिमा परत आलेली आहे. त्यामुळे तू प्रतिमाचं काम तमाम करणार होतीस, त्याचं काय झालं? यावरती प्रिया सांगायला लागते, मी सध्या सुभेदारांच्या घरात आहे, सुभेदारांच्या घरामधलं सगळं निपटायचं आहे मला, आणि त्यामुळे सध्या मला इकडे तिकडे कुठेही फिरायला किंवा पाहायला काहीच हे करता येत नाहीये आणि त्यामुळे मी सध्या तरी इकडे बिझी आहे. मग चिडले साक्षी तिला सांगते, बास करते सुभेदारांचं प्रकरण, जिथे आपल्याला लक्ष घालायचं होतं त्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, त्या गोष्टी पूर्णपणे मी उरकलेल्या आहेत. तू एक काम कर, आता या सगळ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सगळ्याला तू प्रेफरन्स दे की त्या प्रतिमाचा जीव गेला पाहिजे, कारण एक करताना दुसरं आता मला अजिबात काहीही व्हायला नको आहे. कारण कोणत्याही प्रकारच्या या सगळ्यामध्ये आता प्रतिमा जर का पुन्हा एकदा या सगळ्यामध्ये आता माझ्या वडिलांच्या विरोधात बोलली तर तुला सोडणार नाही हा मी. आता ही केस सुद्धा माझी माझी मी सॉल्व्ह केले, या सगळ्यामध्ये तू आता काहीतरी करशील अशी मी आशा करते. प्रिया सांगते, हो ठीक आहे, आत्ताच्या आत्ता मी सुभेदारांच्या घरून आता निघते. असं म्हणत प्रिया आता सुभेदारांच्या घरातून बाहेर पडते. ती बाहेर पडते म्हणजे आता प्रतिमाला मारण्यासाठी, ती प्रतिमाला मारण्याचा नागराजच्या सोबत प्लॅन करते. नागराजच्या सोबत ज्या वेळेला ती प्लॅन करत असते त्याच वेळेला आता मात्र इकडे नागराज तिला सांगत असतो, काहीही झालं ना तरी प्रतिमाचं आपल्या इथून जाणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. प्रतिमा या सगळ्यामध्ये इथे आता जिवंत राहणं हे आपल्यासाठी पण धोकादायक आहे. यावरती प्रिया म्हणते, मी ना आईला फोन केलेला आहे की मंदिरात जायचंय मला, तू सुद्धा त्याच मंदिरात ये, जेणेकरून आपल्याला या सगळ्यामध्ये आता मंदिरामध्ये नेहमीप्रमाणे गुंड टाकून तिला किडनॅपच करून टाका आणि गुंडांना सांगा कामच तमाम करून टाका. मी सांगितलेलं आहे इकडे साक्षीला की तू गुंड पाठव, साक्षी गुंड पाठवणार आहे. असं म्हणत प्रिया या सगळ्या जे काही करत असते त्याच्यावरती अर्जुनचं लक्ष असतं. आता अर्जुन विचार करतो, हिने आता नागराज काकांच्या सोबत नक्की काय ठरवले, आणि आता अर्जुन तिच्या पाळतीवरती असतो आणि इथेच इथेच आता खूप मोठा डाव फिसकटणार असतो तो म्हणजे प्रियाचा. प्रिया या सगळ्यामध्ये आता अचूक अडकणार असते, कारण अर्जुन आणि इकडे आता चैतन्य हे दोघ जण पाठलाग करत असतात. आता एक खडा न खडा प्रियाच्या विरुद्ध पुरावा गोळा करण्याचं दोघांनीही ठरवलेलं असतं. कारण कारण ज्या सगळ्यामध्ये आता मात्र प्रिया घरामध्ये ज्या पद्धतीमध्ये त्रास देण्याचं काम करते, घरामध्ये सायलीच्या वस्तू जाळ, हे सगळे अस्ताव्यस्त हे कर, हे सगळं जे काही चालू असतं ते सगळं थांबवण्यासाठी आता हा सगळा प्लॅन असतो. त्याच वेळेला नागराजला भेटून प्रिया काही गुंडांसोबत बोलत आहे हे आता अर्जुनच्या लक्षात येतं आणि अर्जुन तिचा पाठलाग करतो. अर्जुन आता तिच्या पाळतीवरती असतो. काहीही झालं तरी अर्जुनला या सगळ्यामध्ये आता ती नक्की काय करते, कुणाशी हे करते हे सगळं जाणून घ्यायचं असतं आणि त्यासाठी अर्जुन तिचा पाठलाग करत असतो. अर्जुन पाठलाग करत असताना प्रिया आता प्रतिमाला घेऊन येते आणि अर्जुन लपून छपून पाहत असतो. ती काही गुंडांना या सगळ्यामध्ये आता इशारा करते. गुंडांना इशारा केल्यावरती आता मात्र ती ताबडतोब ताबडतोब इकडे प्रतिमाकडे ॲक्शन करून सांगते. प्रतिमाला एकटीलाच पुढे पाठवते आणि स्वतः मागे राहते. अर्जुन हे सगळं पाहत असतो आणि काही हिचं प्लॅनिंग आहे हे त्याच्या लक्षात येतं. कारण या सगळ्यामध्ये आता मात्र अर्जुनला अर्जुनला जे भेटलेलं असतं ते म्हणजे त्या गुंड प्रतिमाचा पाठलाग करत आहेत. आणि आता प्रिया तिकडून हे पाहती आहे, लपून छपून प्रिया हे सगळं पाहते आहे. या गोष्टी ज्या वेळेला अर्जुनला दिसतात त्यावेळेला अर्जुन तर प्रतिमाच्या दिशेने येतो. प्रतिमा त्या प्रतिमा त्या थांब असं म्हणत प्रतिमाला थांबवतो. काही गुंड तिचा पाठलाग करत असतात तोपर्यंत प्रिया लपून छपून पाहते. या सगळ्याचा चैतन्य व्हिडिओ बनवत असतो आणि प्रियाला अडकवण्याचा अचूक प्लॅन आता मात्र या दोघांनी केलेला असतो. प्रतिमाच्या मागावरील गुंड यांच्यापासून अर्जुन तिला वाचवतो. प्रिया आता या सगळ्यामध्ये गडबडते आणि आई आई काय झालं यावरती अर्जुन सांगतो, कुठे होतीस तू? या सगळ्यामध्ये प्रतिमा त्याला काही गुंड हे सगळं करून पकडून नेत होते, तुझं लक्ष कुठे होतं? त्यावरती इकडे प्रिया सांगते, आई अगं कोण होती ती माणसं? यावरती प्रतिमा सांगते, मला खरंच काही माहीत नाहीये. आता प्रियाला माहीत नसतं की आपल्या मागावरती असलेल्या अर्जुनने या सगळ्यामध्ये आपला व्हिडिओ बनवलेला आहे आणि आता आपण जी काही नाटकं करतोय ती सगळी नाटकं आता आपल्या इथे उघडकीला येणार आहेत. हे सगळं तिला माहीत नसतं. ती विचार करते काय करायचा, हा सुद्धा डाव फसला. पण अर्जुनने अजूनही हिचा पिच्छा सोडलेला नसतो. चैतन्य आपल्या पाळतीवरती आहे हे प्रियाला काहीच माहीत नसतं. ती नागराजची भेट घे नागराजची भेट घेऊन आता मात्र ती इकडे नागराजला म्हणते, त्या गुंडांना प्रतिमाला मारण्याचा हा जो काही प्लॅन होता तो सगळा फ्लॉप झालाय, काय करायचं मला तर काही कळत नाही. नागराज म्हणतो, कसलं नशीब घेऊन ती जन्माला आलेली आहे, खरंच मला कळतच नाहीये. तिला कित्येक वेळा मारण्याचा प्रयत्न केला तरी चिवटबाई मरणाच्या दारातून दर वेळेला परत येते, दर वेळेला परत येते. आणि हे सगळं चालू असताना आता हिला संपवायचं तरी कसं? प्रिया म्हणते, नाही नाही, आपण लवकरात लवकर हिला जर का संपवलं नाही तर या सगळ्यामध्ये महिपत आपल्याला संपवेल.
आपल्याला हिला संपवायलाच पाहिजे असं म्हणत या सगळ्यामध्ये हे ऐकत असताना चैतन्याला जबरदस्त धक्का सापडतो. चैतन्याला धक्का बसतो, कारण आता आपल्याच आईला मारण्याचं प्लॅनिंग कोण करतं, आपल्याच आईला मारण्यासाठी कोण हे सगळं असं करतं. चैतन्य व्हिडिओ बनवत असतो पण तो हादरतो. त्यानंतर तो तो व्हिडिओ अर्जुनला दाखवतो. आता मात्र अर्जुनच्या हातामध्ये खूप मोठा पुरावा असतो. काहीही झालं तरी आता या नालायक प्रियाचे पर्दाफाश करण्यासाठी हा पुरावा पुरेसा असणार असतो आणि त्यामुळे मग आता इकडे अर्जुन आणि चैतन्य दोघं जण या सगळ्यामध्ये हे पुरावे घेऊन आता घरच्या दिशेने निघतात. आता इकडे कल्पना आणि आता पूर्णाजी या दोघींना पेपर दाखवण्यात येतात. ते पेपर दाखवल्यावरती चिडलेली पूर्णाजी आता इकडे पेपर म्हणजे त्या याच्यामध्ये व्हिडिओ जो असतो ते सगळा व्हिडिओचं सत्य आता पूर्णाजीच्या समोर येतं. पूर्णाजीच्या समोर आल्यावरती पूर्णाजी इकडे आता तन्वीला बोलवते आणि खाडकन एक मुस्काटीत देते आणि ती सांगायला लागते, काय ग या सगळ्यामध्ये स्वतःच्या आईला मारायला निघालीस. यावरती प्रिया म्हणते, काय बोलतोयस तू, माझ्या विरुद्ध तुला भडकवण्यात हा सगळा डाव आहे. यावरती मग आता इकडे पूर्णाजी सांगायला लागते, तुझ्या विरुद्ध भडकवण्यासाठी कोण मला हे सगळं करेल. यावरती मग आता ती सांगते, या सगळ्यामध्ये तुला माझ्या विरुद्ध भडकवण्याचा हा सगळा हा सगळा डाव न सायलीने केला असेल. यावरती पूर्णाजी चिडते आणि आता ती म्हणायला लागते, सायलीने? अगं मला एक व्हिडिओ आलेला आहे, मला एक रॅन्डम व्हिडिओ आलाय ज्याच्यामध्ये तू नागराज सोबत बोलत आहे आणि त्याला सांगत आहेस की या सगळ्यामध्ये तुला आता प्रतिमाला मारायचं आहे. अगं नशीब मला चैतन्यने तो व्हिडिओ दिला. अर्जुन म्हणतो, हो चैतन्यने तो व्हिडिओ मला सुद्धा पाठवलेला आहे आणि आता त्या व्हिडिओमध्ये ही ना प्रतिमा आत्याला मारण्याचा प्रयत्न करते, पण ॲक्च्युली तुम्हाला दिसतंय का मी सुद्धा त्या व्हिडिओमध्ये काही ठिकाणी दिसतोय, कारण त्याच वेळेला मी सुद्धा त्याच दिशेने चाललो होतो. प्रतिमा आत्याच्या मागावरती काही गुंडांना मी ज्या वेळेला पाहिलं म्हणून मी प्रतिमा आत्याकडे गेलो, पण त्यावेळेला मला खरंच माहीत नव्हतं की हे गुंड तन्वी आणि नागराज काका यांनी पाठवलेत. आता तन्वी आणि नागराज काका यांनी प्रतिमा आत्याला मारण्याचा का डाव केलाय हे सगळं आपल्याला सत्य जे आहे ना ते फक्त आपल्याला जाणून उपयोग नाहीये, हे सत्य रविराज काकांच्या समोर सुद्धा आलं पाहिजे म्हणून मी रविराज काकांना बोलवले. तोपर्यंत रविराजची एंट्री होते. रविराज येतो आणि त्यावेळेला अर्जुन म्हणतो, हा व्हिडिओ बघ सिनियर, म्हणजे आम्हाला असा रँडमली चैतन्याला कुठून तरी हा व्हिडिओ सेंड झालाय आणि चैतन्यने तो व्हिडिओ आता मात्र इकडे एक प्रकारे मला तो पाठवला, पूर्णाजीला पाठवलाय, काहीच कळत नाहीये. हा व्हिडिओ एडिटेड पण असू शकत नाहीये, कारण मी त्या व्हिडिओमध्ये दिसतोय. तुला दिसतंय का? मी त्या व्हिडिओमध्ये आता इथे दिसत आहे आणि या सगळ्यामध्ये तो व्हिडिओ सुद्धा पूर्णपणे रिअल आहे, कारण मी प्रतिमात्याला वाचवलं होतं. प्रतिमात्याच्या मागावरती खूप काही गुंड लागले होते, पण मी या सगळ्यामध्ये प्रतिमात्याला वाचवून तिला आता नेलेलं आहे. तू प्रतिमात्याला सुद्धा विचारू शकतोस, तिला सुद्धा विचारू शकतोस की या सगळ्यामध्ये आता मात्र हे सगळं जे काही आहे ती गोष्ट खरी आहे किंवा खोटी आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे रविराज म्हणायला लागतात. रविराज तो पहिले व्हिडिओ बघतात आणि काय तन्वी हे काय आहे सगळं, म्हणजे नागराजच्या बाबतीत आता तू जे काही हे सगळं बोलत आहेस, प्रतिमाच्या मागावरती गुंड, तू सपशेल दिसत आहेस या सगळ्यामध्ये. आता हे सगळं असताना आता तुझ्यावरती म्हणजे कोणत्याही प्रकारचा विश्वास मला ठेवताच येणार नाहीये. प्रिया गडबडते, नाही बाबा असं नाहीये, असं तसं तसं पप्पा करायला. त्यावरती चिडलेली पूर्णाजी आता तिकडे येते आणि प्रियाच्या खाडकन परीक्षेत थोबाडीत देते. रविराज, आपण या मुलीला आपली तन्वी समजतोय, मला नाही वाटत की ही आपली तन्वी असू शकते. काहीही झालं तरी सुद्धा ही तन्वी आपल्या आईला खरंच मरणावरती उठले. रविराज, तुम्हाला तरी कळतंय का की या सगळ्याचा अर्थ तरी काय आहे? या सगळ्यामध्ये ज्या काही गोष्टी आहेत ना त्या गोष्टी मला सुद्धा बऱ्याच गोष्टी समजत नाहीयेत. मला विश्वास ठेवणं कठीण आहे. दुसरं कुणी जर का मला सांगितलं असतं तर कदाचित या सगळ्यामध्ये मी हा विश्वास ठेवला पण नसता. पण हा जो काही व्हिडिओ आहे ना त्या व्हिडिओवरून आपल्याला खरंच काही कळत नाही कुणाचं खरं मानावं कुणाचं खोटं. यावरती अश्विन म्हणतो, आत्ता तर आत्ता आत्ता कुठे आम्ही या सगळ्यामध्ये विश्वास ठेवायला लागलो होतो. आम्ही विश्वास ठेवायला लागलो होतो की की या सगळ्यामध्ये आता कुठेतरी कुठेतरी ही मुलगी सुधारती आहे. म्हणजे आम्हाला असं वाटलं होतं की ही सुधारते, आम्हाला या सगळ्यामध्ये तिच्याबद्दल खूप प्राऊड वाटत होता. पण अचानकपणे ह्या अशा गोष्टी घडल्यामुळे काहीच समजत नाहीये की ही सुधारते की ही बिघडते. यावरती आता इकडे कल्पना चिडते आणि तन्वी, खरंच आम्ही तुझं जितकं कौतुक करत होतो ना तितकी आता लाज वाटते. स्वतःच्या सख्या आईला मारण्यापर्यंत तुला का हे बोल उत्तर दिलंच पाहिजे तुला. रविराज म्हणतात, लवकरात लवकर जे काही आहे त्याचं उत्तर मला मिळालंच पाहिजे. या सगळ्या गोष्टींचा सोक्षमोक्ष हा लागलाच पाहिजे. बोल लवकर, काय झालंय या सगळ्यामध्ये आता सत्य सांग. तुला प्रतिमाला मारण्याची का गरज पडली आणि कोण आहेस तू? तू खरी तन्वी नाहीच आहेस. खरी तन्वी जर का असतीस ना तर या प्रकारचं कृत्य, साधी मुंगी मारण्याचं कृत्य केलं नसतंस. आणि स्वतःच्या आईला मारणारी ही मुलगी असूच शकत नाही. काय झालंय बरं, खरं खरं बोल, नाही तर मी तुला पोलिसात देईन. प्रिया चांगलीच गडबडते. त्यानंतर पूर्णाजी म्हणते, या नालायक मुलीला अशा आपल्या घरात ठेवण्यापेक्षा पोलिसांकडे पाठवा. इकडे आता सुभेदारांच्या घरातून प्रियाची हक्कलपट्टी झाली, पण किल्लेदार तरी प्रियाला आपल्या घरात घेणार का? आणि या सगळ्यामध्ये हुशार वकील रविराज रविराज आता या सगळ्यामध्ये काय निर्णय घेणार किंवा या सगळ्यामधून कशा पद्धतीने आता मात्र ही सिच्युएशन हँडल करणार हे येणाऱ्या भागातच कळणार.